नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 5 वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच येणारा हा जो काही आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यातील हवामान कसे राहील याबाबतचा अंदाज. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. राज्यात इकडे मध्य प्रदेशपासून विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये एक कमदाचा पट्टा विस्तारलेला दिसतोय. तसेच स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन जे काही ऊन वाढले त्यामुळे थोडंसं जरी बाष्प आलं तरी थोड्या थोड्या भागांकरता ढगनिर्मिती होऊन गडगडाट आणि पाऊस पडतोय. पण हा पाऊस खूप थोड्या थोडक्या भागांसाठी पडतोय. सध्या जर पाहिलं तर इकडे अहिल्यानगर, पुणेचा घाटाकडील भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहे. नंतर त्यानंतर इकडे जळगावमध्ये पावसाचे ढग आहे, नांदेडमध्ये छोटासा एक ढग होता आणि इकडे गोंदियाच्या भागांमध्ये एक नवीन ढग विकसित होतोय. आणि हे जे काही ढग आहेत थोड्याशा वेळासाठी पाऊस देत आहेत आणि विरून जात आहेत. जसं की दुपारीच इकडे निफाडच्या आसपास पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत, मनमाडच्या आसपास गडगडाट होत होता. तुमच्याकडे पाऊस झाला तर नक्की कमेंट करून कळवा. आणि आता अकोले तालुका असेल किंवा त्याला लागून असेल संगमनेरचा भाग असेल, जुन्नर या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. खेडमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे वेल्हा मुळशीच्या आसपास पावसाची शक्यता थोडेफार प्रमाणात ही दिसते, पण ही शक्यता खूप थोड्याच भागासाठी राहील. असं नाही की खूप मोठ्या क्षेत्रावर पाऊस होईल, थोड्या थोडक्या भागांसाठी हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर गोंदिया आणि त्याच्या आसपासचे जे काही तालुके असतील या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता दिसते. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही. ढगांची दिशा उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा प्रकारे आहे. यानंतर जर हा येणारा आठवडा जर पाहिला तर उद्या पुणे, सातारा, कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगडाट होऊ शकतो स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर. गोंदिया, भंडारा, गडचिरोलीच्या आसपासही थोडाफार गडगडाट हलक्या होऊ शकतो आणि हलका पाऊस होईल. हा झाला सोमवारचा अंदाज. इतर ठिकाणी उद्या विशेष पावसाचा अंदाज नाही, तरी सुद्धा अमरावती, वर्धा, नागपूर स्थानिक पातळीवरती तयार होणाऱ्या ढगांवरती लक्ष ठेवा. नाशिक स्थानिक ढगांवरती लक्ष ठेवा. बाकी विशेष मोठ्या पावसाची शक्यता राज्यात नाही. सोमवारनंतर मंगळवारी जर पाहिलं तर ही शक्यता की विदर्भात गोंदिया, गडचिरोलीच्या आसपास स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होईल. किंवा इकडे बेळगावच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होईल. किंवा राज्यात इतर ठिकाणी सध्या तरी अंदाज दिसत नाही, पण थोडं जरी बाष्प आलं तरी सुद्धा वातावरणात खूप बदल होतोय. त्यामुळे येत्या दिवसामध्ये बदल झाले तर तुम्हाला त्याचे अपडेट्स आपण दिवसा दररोज या चॅनलवरती तुम्हाला देणार आहोत. तसेच लवकरच आता हवामान विभागाचा अंदाजसुद्धा येणार आहे मान्सूनसाठीचा, तो अंदाजही आपण तुम्हाला या चॅनलवरती सांगणार आहोत सविस्तररित्या. तर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. मंगळवारनंतर बुधवारचा जर अंदाज पाहिला तर बुधवारीसुद्धा जी काय थोडीशी शक्यता आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाच्या आसपास थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही. बुधवारनंतर गुरुवारी हेच सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या घाटावरचे भाग आणि इकडे पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे भाग या ठिकाणी गुरुवारी थोडीफार शक्यता पावसाची राहील. त्यानंतर शुक्रवार ते रविवार या दरम्यान राज्याच्या दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा हा जो पट्टा असेल किंवा दक्षिण कोकणाचा भाग असेल या ठिकाणी गडगडाट थोड्याफार प्रमाणात राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी गडगडाटी पावसाची शक्यताही बनताना दिसत आहे. हा लांबचा अंदाज आहे, त्यामुळे थोडाफार बदल अपेक्षित आहे. बदल झाला तर या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.